नमस्कार, मी तनया प्रद्युम्न काटदरे. मी इयत्ता चौथीमध्ये शिकत आहे. मी संस्कृत संस्कृती संवर्धन संघ आयोजित शुद्ध संस्कृत श्लोक उच्चारण व अर्थस्पष्टीकरण या स्पर्धेत द्वितीय गटात भाग घेतला आहे. भगवद्गीतेतील 15व्या अध्यायातील पहिले दोन श्लोक मी आज तुम्हाला म्हणून दाखवणार आहे. ओम श्री परमात्मने नमः. श्री भगवानुवाच. ऊर्ध्वमूलमधःशाखम् अश्वत्थं प्राहुरव्ययम् छन्दांसि यस्य पर्णानि यस्त्वं वेद स वेदवित्. याचा अर्थ असा होतो की भगवान श्रीकृष्ण म्हणाले, आदिपुरुष परमेश्वर रूपी मूळ असलेल्या ज्या संसाररूप अश्वत्थ वृक्षाला अविनाशी म्हणतात, तसेच वेद ही ज्याची पाने म्हटली आहेत, त्या संसाररूप वृक्षाला जो पुरुष मुळासहित तत्वतः जाणतो तो वेदांचे तात्पर्य जाणणारा आहे. अधश्चोर्ध्वं प्रसृता तस्य शाखा गुणप्रवृद्धा विषयप्रवालाः अधश्च मूलान्यनुसन्ततानि कर्मानुबन्धीनि मनुष्यलोके. याचा अर्थ असा होतो की त्या संसाररूप वृक्षाच्या तिन्ही गुणरूपी पाण्याने वाढलेल्या तसेच विषयभोगरूप अंकुराच्या देव, मनुष्य आणि पशुपक्षादी योनिरूप फांद्या खाली व वर सर्वत्र पसरल्या आहेत. तसेच मनुष्य योनीत कर्मानुसार बांधणारी अहंता, ममता आणि वासनारूपी मुळेही खाली व वर सर्व लोकात व्यापून राहिली आहे. धन्यवाद.